लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्याच्या वातावरणात अचानकपणे बदल झालेला आहे. शहरात मागील तीन दिवसापासून थंड वारे वेगानं वाहू लागल्यानं गारठ्यात मोठी वाढ झाली आहे. सोमवारी नाशिक शहरात राज्यात सर्वाधिक निचांकी म्हणजेच बारा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. तसेच मालेगावात सर्वाधिक सदोतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतके उच्चांकी तापमान नोंदवले गेलेले आहे. नाशिक शहरापासून मालेगावचे अंतर साधारणपणे शंभर किलोमीटर इतके आहे. या दोनही शहरांमधील वातावरण हे एकमेकांच्या अगदी विरुद्ध असल्याची स्थिती सध्या पाहायला मिळते. मालेगावात प्रखर ऊन जाणवत असल्यानं प्रचंड उकाडा येथे अनुभवास मिळतोय. तर राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान सोमवारी मालेगावात नोंदवलं गेलंय, तर सर्वात कमी तापमान नाशिक शहरात सकाळी नोंदवलं गेलेलं आहे. नाशिक शहरात थंडीचा कडाका वाढल्याचा अनुभव सकाळच्या आणि सायंकाळच्या सुमारानंतर नागरिक घेत आहे. रात्री हवेत प्रचंड गारवा निर्माण होत असून पहाटे हुडहुडी देखील जाणवत आहे. यामुळे मागील तीन ते चार दिवसांपासून नाशिक शहराच्या मळे भागात तर रहिवाशांना शेकोटीचा आधार घ्यावा लागतोय. तर महाशिवरात्रीपर्यंत नाशिक शहरात थंडी कायम राहील असा अंदाज हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.